नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर मी आली आहे वास्तुशांतीला. हे बघा आमची मॅडम आहे बाई ती.
अहो तेच मलाच कळा ना, आज मी थांबले आतापर्यंत. आता आज तर घर भरली होती त्याच्यामुळे थांबले, पण मग आता म्हणलं शेळ्या न्यायच्यात का येस भाऊ गेलेत कुठे, त्यांना ताप आले दवाखान्यात नेलं का काय ॲडमिट केलं काहीच माहीत नाही मला.
मागच तिथं होता.
मग ते नेलं ते शेळ्या तर सोडून द्यायचे माझं, मी घेऊन जाते मग दुखत असलं तर.
ते अरुण तिथं होता मागच.
आखाडापर्यंत आहे भाऊ आपली नांदी शेळ्या वळायला, मग बंद करणार आहे आपण बी. नाही नाही बोकडे ऐकल्या मग शेळ्या किती राहिला, तीन शेळ्या ठेवणार फक्त घरी, चांगल्या चांगल्या. नको ते शेळ्याचा धंदा कुठं जाणं व्हायना आणि येणं व्हायना, पाहुणे रावळे तुटत आहेत ते शेळ्याने.
<laughs>
मग काय आता पाहुणे येता का, थांबा ते मग मी तवर. हा मग त्यांना जेव घालते घरी नेऊन वाटलंच तर. हा घेऊन या बरं तेवढं त्यांना. काय
असं बोलणं आहे आमचं रोखठोक.
अगं मग आता जायचं म्हणलं काय करावं, करतो आपला म्हणा शेळ्याचा धंदा धुंदा आपला बरा आहे तेवढा 4-2 रुपयाचा, त्याच्यात काही मराठीत काही जागात येत काही ओळखणार ते. काल त्या बालतात्यालाच म्हणलं थांब, मी हागीजच लय होती त्याला, लय हसले.
काय झाला?
हो दवाखान्यात हसले ते 15 दिवस झाले ते कडूच थांबा नाही. काय करा बाई त्याला, गोळ्या औषधं तुरटीचं पाणी काय सारं सारं देऊन दमले त्याला. काय झालंय त्या कार्डाला, काय त्याचा नळा तुटला का काय त्यांना माहिती.
नळा तुटला.
हा ना लय अवघड आहे. आता ते पोरापाशी मोबाईल धरून लगेच मोबाईल धरायला सोबड्याला तुला राग त्या मोबाईलचा. हा ना मला म्हणतो तुला आणि त्या निर्मल मावशीला येड लागले, एखादं टाकलं ना बसून तुला आणि त्या मावशीला येड लागलं. मोबाईल आणला त्याने मला.
आणलाय?
हा दुसरा मोबाईल आणला.
केवढ्याचा आणला आता?
आता काय 12,000चा काय पण कमी याच्यात घेतला.
अरे वा, सेकंड आणला असं.
हा घेतला बरं आहे, आपल्या सेकंडच वापरायचा, नवीन वापरायचा आपल्या हायसातच नाही.
हा काय रानावानात गेलं का भिजला का?
काय ते रानावनात गेलं का माझ्याकडून दोनदा डुबुक पाण्यात पडा मोबाईल तरी चालू आहे, एवढा मोठा मोबाईल.
आंघोळ घालती पाण्यात मग काय काय ठिकाण.
हा असं वाकला पडून जातो खिशातून, पिना लावला तरी तुटत ते.
हा हा
हिचं इकडं काढ, ती नवीन साडी घातली, हिची घरभरणी आज हिला पाहून घ्या.
ही काय हिची घरभरणी.
घरात आहे, घरात पूजा काय
हे पाहुणे रावळे,
अगं बाई, इष्टला असते ना. युट्यूबला आहे.
पाहुणे रावळे दाखवा लागते ना. ही मिवणी.
ती आमची बारीक मिळून तब्येत कमी झालेली आहे,
हे पूजा असं घर बांधलंय तिने.
बहीण तर मी समाधी तुम्ही लय आवड्या लय काम करता तुम्ही. मी नाही आवडत.
अयो ते तर जेवण खाऊन इकडे झोपले. असं घर बांधलंय तिने. तुम्ही बसवा नाही.
सगळ्या घरात हे घेतलं आता.
काय गुतलं होते त्याच्यापाशी?
आता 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 चालूच नको. गजरा करा.
आता नको, आता शाळा मागं जायचं मला. काय ते गजरा लावायचा आणि जायचं शाळ्या माग. नेलं गड्या मग.
मग तर आणलीच अशी संध्याकाळी.
हो, टिकत नाही मग मी. आपली जिंदगीत अवघड आहे. भेटावं जिंदगीत नवरा चांगला भेटावं. बायकोला जीव लावा. वाजलाय नाही हा, आता लय फटाफटा शा आलत्या, पण इकडे मोबाईल चालू आहे. हा, त्याच्यामुळे शा आवरल्या आता. या सोन्याला चक्कर बसलाय का काय नाही, पैशात मोजून राहिला बाई आमच्या पुढं. अरे काय झालं बाबा, म्हातारपणाला काय असं जाऊ राहिलं तुला? पैशात मोजून राहिलाय, लय नोटा झाल्या का? पण कुपन आणला ना? माझाच खुळा. कुपन देत नाही, कुपन देत नाही, कस काय अर्धा शिक्का कुठे
मग आहे ना अरे त्या आधार कार्ड टाकते ना हरून आम
काय पाडून टाकली त्यांचं दूध.
कुठे शिक्का आहे भाऊ? येड्यात काढत काय मला शिक्का नाही ना, शिक्का मारून आणावं लागेल तलाठी चिरून. हा
आहे ना.
जाऊन दे, बरं झालं कुपनाचं काम झालं आपलं, टेन्शन गेलं.
ते आधार कार्ड ठेव मावाला.
हा ठेवतो ना
आमची एवढी काय काढी काय तरी.
हा, हे काय?
लगेच टाकी ते, आज टाकल्या टाकल्या रानात गेल्यावर.
हो.
हा अबे माणूस शेळ्यावाला आहे, पण या माणसाला दारू दे सवय उली उली, तेव्हा शेळ्या मागं येतोय.
जा तुला 50 रुपये मग.
त्या बाद मान 50 रुपये वळून मला देऊ राहिला. त्या आहे का कुपन आला बाबाला वापस घेतले पाय ना, काय पैसे द्या येतो भाऊनी लेकी बाळीला.
जा जा घरी जा. ए धर धर जा.
हा घ्या इकडं
म्हणजे अरे 50 रुपये हे केले हिने, कमी लई उभा राहिल्या राहिल्या.
मग. हा हे तुमचं सांभाळा, हे
आमचं सांभाळा.
कुपन.
जा जा.
कुपन, आधार कार्ड. बरं भाकर खायचं चला जेवायला तिकडे घरभरणी, घरभरणीत खायला चला ना.
आता जेवण आलोय मी.
ते मग जेवायला आम्ही पूजा झाली ना मग शिरा बिरा खात नाही का तुम्ही?
बरं नाही आपण नाही, मी नाही खातो. काय खातो, साऱ्याच खातो.
मराठ्यात खात नाही का? नाही नाही, ते तुमचे लोक खात नाही काय ख्रिश्चन ते?
हो तुला दाखवतो ऑनलाईन झालंय मला आता थोडं थोडं
मला त्याचं
कुठून ग्रामपंचायतून आणलं की कुपन ना.
कागदपत्र. हा. हो.
बरं मग सोडायचं का लगेच? चला ना जेवायला.
खाऊन आलोय मी हॉटेलमधून.
काय
हा बाजी तू असं केलंय कुपनाचं आता.
बरं झालं कुपन आलं, जाऊन मग ताणग्याला लय विषय देत होते ती. कुपन भेटा ना, कुपन भेटा ना, कुपन भेटा ना, सव्वा वाजला आज. सल्ल्या सुद्धा आमची वाट पाहू राहिला अजून शेळ्या सोडायला.
सोडा नाही.
गेला का कोण आता मी पाहिलंच नाही, मी इकडेच आहे ना ग. कोणी म्हणते तब्येत लय कमी झाली तुया.
हा, शाळेमागं पळून पळून.
जाऊन मरते कमीच बरे जाड्याला काय.
बरी मापात, पण लय बी नको खराब करू बाई, एकदा खराब झाले सुरण.
पोराचं लग्न होस तर लय टेन्शन माझ्या देवाला आलं. ते म्हणतो काय मम्मी टेन्शन घेती.
मी त्या कमाकापाशी उशीक उभा राहा म्हणलं ग.
काल बाई एवढं मोठं टिंगूळ आलं मला
होय ग, मी त्या कमा
गेलो आपोआप गेलो, सुबाने हात लावला आणि लगेच गेलो.
<laughs> असंच आहे ते.
ते आमचं युट्यूबला भांडण आहे.
<laughs>
हा युट्यूब तिच्या युट्यूबला आहेत ना ठामाई, युट्यूबला आहे ती,
थांबायला माहित नाही का?
युट्यूबला आहे ती.
आता तुम्ही बी दिसल्या युट्यूबला.
ही आमची ठामाई एकटीच राहती बरं का, एकटीच करून खाती बिचारी.
<laughs>
कुठं आश्रम असला तर घेऊन जा, आणि मणक्याचा दवाखाना असला कुठं तर घेऊन जा.
बरोबर आहे.
नाही मणक्या नीट करायला
हा.
नाही बा, नको.
मोडत नाही बाय, मोडत कमवून आहे तर बरं आपलं चांगलं राहायचं, चांगलं जगायचं.
एका माकापाशी उभा राहावं लागेल ग उशीक.
हा कर सुचप आता का ते सुगड्या पाहते सुचप जरा चालायला लागला ना.
चल तिकडं. हा, उशीक बंद करते ना. आ
ओ का का ती भात बीत खाती काय शेळी? ते भाताचा लय भ्या वाटत बाई,
आता काय आता बाजार
भुका लागल्या त्यांना, आज टाइम झाला. गेला का माका हो मा भरल्या असतं तिकडं आला असता ग, एवढं आला
बोलला असता ग माझा दादा तुला आता काय करते बाई, पाय ना गेलं ग माझ्या लेकरू सोडून मला झाले आज 8 दिवस. काय करावं आता, लय अवघड झालं बाई माझं.
काय गेला का? चालतं काय?
हा बघ, ह्यो मुलगा, हा मुलगा वारलाय त्यांचा आहे तो, बाहेर बसले आहेत ना त्यांचा. आताच नाही दिसायचं ते, नंतर दिसन युट्यूबला. आज तर इकडे गेली नाही तर ना पोरग गेलं बाई त्यांचं. काय द्यावं, ज्याला नको त्यालाच घेऊन जात. आणि हे कुठं बसले?
मी तेच म्हणते पाहुणा कुठे गेले.
गणू काका कुठे गेले? इथं होते ना? इकडे कुठे, इकडे बसले होते. मी म्हणते कुठे गेले? बरं बसा गडीभर. हा आता चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि घर भरणे तिथलं घर दाखवलं आहे. आता इकडे आले होते, इकडं व्हिडिओ जास्त मोठा होतोय. तर मग चला बाय.